Satpur Ambad link road परिसरातील बालाजी गार्डन, घाटोळमळा, कुबेर स्वामी पेट्रोल पंप या रस्त्याची झालेली दुरावस्था, आशीर्वाद नगरमधील रस्त्यांची दुरावस्था, प्रभागातील परिसरात स्ट्रीट लाईट नसल्यामुळे अंधाराचे साम्राज्य, लिंक रोड परिसरातील नैसर्गिक नाल्यात ड्रेनेजचे लिकेज पाणी येत असल्याने परिसरात पसरलेली दुर्गंधी यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच प्रभागातील मंदिर व ओपन स्पेस असलेल्या जागांवर घाणीचे साम्राज्य, तसेच प्रभागात काही वस्त्यांमध्ये स्ट्रीट लाईट नसल्यामुळे अंधाराचे साम्राज्य झाल्याने सरपटणाऱ्या प्राण्यांपासून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होत आहे. अशा एक ना अनेक समस्या या प्रभाग क्रमांक 26 मध्ये नागरिकांना भेडसावत असून त्याकडे मनपाचे पूर्णपणे दुर्लक्ष झाले आहे. या समस्याकडे महानगरपालिकेने तात्काळ लक्ष देऊन समस्या सोडवाव्यात, अन्यथा परिसरातील आम्ही सर्व नागरिक परिवारासह विभागीय कार्यालय सातपूर येथे आंदोलन करू, असा इशारा नागरिकांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिला आहे. तसेच नवीन nashik Bhajpa उपाध्यक्ष संदीप तांबे यांनी प्रभाग क्रमांक 26 मधील शेकडो नागरिकांच्या सह्या असलेल्या निवेदन सातपूर विभागीय अधिकारी यांना दिले आहे. या भागातील सर्व नागरिक गेल्या काही वर्षांपासून येथील नागरिक समस्याचा सामना करत आहे. रस्ते, स्ट्रीट लाईट, पाणी हे इतके गंभीर प्रश्न असताना सुद्धा प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. समस्या तात्काळ न सुटल्यास आम्ही सर्व नागरिक एकत्र येऊन सातपूर मनपा कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू, असा इशारा यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. दरम्यान या प्रसंगी संदीप तांबे, लखन घाटोळ, प्रेमराज बच्छाव, मिलिंद वाटोरे, राज राजपूत, अशोक गाडे, बंडू महाडिक आदी उपस्थित होते.
पण समस्या होती. उन्हाळ्यामध्ये आम्ही टँकरने पाणी मागवलं, ते पाण्याची पाईपलाईन मोठी टाकावी. आणि दुसरी समस्या अशी की लाईट, आमचे छोटे छोटे मुलं आहे आणि इथे साप निघता. आता ठीक आहे, पावसाळा आल्यानंतर इथे किडे मकोडे खूप येणार, तर लाईटीची सोय लवकरात लवकर त्यांनी करावा. आणि आमच्या समस्या आहे, हा आमच्या ज्या समस्या पाण्याच्या, लाईटीच्या, रोडाच्या, ह्या लवकरात लवकर, हा ड्रेनेजच्या, ह्या लवकरात लवकर नगरपालिकेने याच्यावर काहीतरी हा ऍक्शन.
पावसाळ्यात काय काय त्रास होतो?
पावसाळ्यामध्ये पाणी येतं, पांजरपोळचं पाणी येतं, हा, आणि इथे लाईट नाही, मेन म्हणजे साप निघता.
पांजरपोळचं पाणी पूर्ण गलीत,
आमचे छोटे छोटे मुलं, चिखल, आता आमचे मुलं शाळेत जाणार, हं?
स्कूल व्हॅन येत नाही.
हा, बस स्कूल व्हॅन येणार नाही चिखल झाल्यामुळं. आमची समस्या आम्हाला पण म्हणजे इथे येण्या जाण्याच्या दृष्टीने आम्हाला पण त्रास आहे. तर तुम्ही काहीतरी याच्यावरती नगरपालिकेने सोल्युशन काढावे.
किती दिवसापासून राहता मावशी?
आम्ही 2 वर्षापासून राहतो इथे.
2 वर्ष झालं.
तेव्हापासून मनपाने इकडं सुधारणा केली नाही.
काहीच नाही, असंच आहे,
नाही, पूर्ण अंधारात मुलं खेळतात.
सर्व असंच आहे.
टाकला तसं जसं आज आहे तसं तेव्हा होतं तसं आज.
अजून काही.
काय नाव ताई तुमचं, नाव काय?
माझं नाव स्वाती गिरास आहे.
कुठे राहता तुम्ही?
मी 7 नंबरला राहते, 7 नंबरच्या रो हाऊस मध्ये.
या एरियाचं नाव काय?
ह्या एरियाचं नाव गोल्डन पार्क.
काय समस्या आहे तुमच्या?
इथे असं आहे की लाईट नाहीये इथे. लहान मुलं अंधारात खेळतात आणि पावसाळ्यात पूर्ण पाणी तुंबतं. पांजरपोळचं पाणी सगळं ह्या गलीत येतं. पूर्ण चिखल असतं. व्हॅन येत नाही, मुलांना आम्हाला घेऊन जावं लागतं. व्हॅनवाले येत नाही, सिलेंडरवाले येत नाही, कोणीच येत नाही, घंटागाडी पण येत नाही. त्याच्यामुळे आता याच्यावर काय उपाय ते तुम्हीच सांगा.
नाही, या संदर्भात तुम्ही महानगरपालिकेला सूचित केलं का घंटागाडी येत नाही?
हो, सांगितलं आम्ही
इथं दुर्गंधी, त्यावर त्यांनी काय म्हणजे तुमचं निराकरण केलं का?
त्यांनी.
इथं कसं आहे, इथं भरपूर प्रमाणात नागरिकांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. आता काय झालेलं आहे की इथं जो आपला जो एरिया आहे हा डेव्हलप झाला आहे असं लोक फक्त सांगतायत. इथं पाण्याची सुविधा नाही आहे. लोकांनी उन्हाळ्यात प्रत्येक दिवशी स्वतःच्या पैसे, स्वतःच्या खर्चांनी टँकर आणून लोकांना पाणी प्यायची सोय. पाणी येतं, ते सगळं पाणी ह्या आपल्या एरियात जमा होतं. त्याच्यामुळे जो होणारा चिखल, जे काय विंचू, साप या अशा सगळ्या गोष्टी बाहेर येत असल्यामुळे काय होतं की लहान मुलांना इथं लाईट नसल्यामुळे काय होतं की अंधारात खेळता येत नाही. आणि जे काय आता आमच्या इथं एक दोन घटना पण झाल्या की लहान लहान मुलांना साप देखील चावलेत. नगरपालिकेने आम्ही भरपूर वेळेस नगरपालिकेला वेगवेगळे निवेदन दिलेले आहेत, पण त्याच्यावर कोणत्याच प्रकारची काही सुधारणा झालेली नाही. नगरपालिकेने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन पटकन सुधारणा करावी, अन्यथा आम्ही सगळेजण आमच्या सर्व परिवारासह नगरपालिकेसमोर आंदोलनाला तयार राहणार आहोत. नगरपालिकेने याची दखल घ्यावी.
प्रभाग क्रमांक 26 मधील विकास नागरे बोलतोय आणि इथं करोड रुपये खर्च करून बिल्डिंग वगैरे सगळं झालं तरी पण आमच्यापर्यंत काहीच पोहोचलेलं नाहीये. इथले रस्ते दुरावस्था झालेली आहे, पायी पायी पण चालता येत नाही आणि पाय चिखल खूप होतो आणि रस्ते पण नाही व्यवस्थित आणि जाता येताना खूप त्रास होतोय.
ती दुरवस्था झाली रस्ते, जाता येताना माणसं पडता बाबा.
इकडे शाळेच्या बस नाही आहे, त्यामुळे मुलांची गैरसोय आहे आणि लाईटचा पण प्रॉब्लेम आणि रस्त्यांचा तर इथं खूप प्रॉब्लेम आहे. बस पण येत नाही आणि रस्त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं इथं खूप दुरावस्था झालेली लोकांची. आणि तो अशी आमची इच्छा आहे सामान्य नागरिकांची सगळ्या. नगर हा नानाच्या मळ्यापासून जो रस्ता जातो त्याचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आम्ही वारंवार त्या गोष्टीची कंप्लेंट केलेली आहे, पण ते पण आता पुढाकार घेत आहे, पण तुम्ही पण आता आम्हाला सपोर्ट केला पाहिजे नगरपालिकेने. बस.
प्रभाग क्रमांक 26, मी इथला नागरिक आहे शिरसाट साहेब म्हणून. इथे मी येता जाता बऱ्याच दोन चार पडलो, बाकी माझे मित्रमंडळी पडली, तांबे साहेब दोन चार ते पण गेले, तरी पण त्यांना काही त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. काम पण झालं तरी आमचं काम लवकरात लवकर करण्यात यावं असं.
तेच बोलतो. काम जर एवढ्या 8-15 दिवसात नाही झालं तर आम्ही महानगरपालिकेत येऊन तिथे उपोषणाला बसू. बोलू का?
हो, सर्व नगरपालिकेत येऊन आम्ही ठिय्या आंदोलनाचा सगळ्यांना घेऊन ठिय्या आंदोलन करणार आहे.
सर्व मिळून स्टे अनुभव. हा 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 बोल बोल बोलतो.
नाही तर मग लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे. इथं खूप आम्हाला सामान्य नागरिकांना खूप त्रास आहे, लहान मुलांना खूप त्रास आहे, कोणी पडतात, काय होतं, चिखलामध्ये अडकतात, त्याच्यामुळं खूप दुरावस्था. इथं रस्त्याचे कामं झालेच पाहिजे.
भागीरथी पार्क आणि बालाजी पार्क या एरियामध्ये जवळपास 4 वर्षापासून राहते. इथे रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. पहिले इथे लिकेज होतात, ड्रेनेज लिकेज होऊन जातात. रस्त्याला कंटिन्यू कधी कधी पाणी वाहत राहतं. इथे रस्त्यांचा कंटिन्यू प्रॉब्लेम असतो. त्याच्यानंतर इथं लाईटीचा प्रॉब्लेम असतो. कधी कधी थोडा वेळ पाऊस आला तर रात्रभर लाईट नसते. आणि आता मागचे 2-3 महिन्यापासून आमच्या एरियामध्ये पाण्याचा फार प्रॉब्लेम होता. आम्ही दुसरीकडून हांड्याने पाणी आणत होतो आणि इथे लाईट नसल्या कारणाने आमच्याकडे चोरांचे फार म्हणजे आम्ही रात्री 2-2 वाजेपर्यंत जागे राहून आणि चोरांकडे लक्ष ठेवत होतो. इथे सायकली चोरी गेल्या काय, त्याच्यामुळे ते लाईटीचं व्यवस्थित हे करायला पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे.
दरम्यान तर आता खूप चिखल वगैरे, लहान लहान मुलं खेळतात म्हणून आणि लाईट नसल्यामुळे अशा जनावरांची भीती आम्हाला. जवळच नाला आहे, त्याचाही आम्हाला खूप त्रास आहे, मच्छर वगैरे खूप येतात. तर लाईटींचं आणि रस्त्याचं काम व्हायला पाहिजे.
म्हणजे लवकरात लवकर व्हायला पाहिजे, कारण सिलेंडरची गाडी वगैरे, मुलांची व्हॅन वगैरे येतात, मग ते खड्ड्यांमुळे कसं गाडी हे होते, त्यामुळे मग स्लिप वगैरे व्हायची भीती राहते. त्यामुळे मग लवकरात लवकर काम झालं पाहिजे रस्त्यांचं. आणि पाणी म्हणजे आता कमी फोर्सने येत होतं, ते सुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
चालायला पण रस्ता झाला पाहिजे.
चिखल झालेलं राहतं म्हणून मग चालायला वगैरे त्रास होतो मग.
आता आम्ही रस्ता क्रॉस करू शकत नाही, मग इतकं म्हणजे चिखलाचा प्रॉब्लेम झालेला आहे. आम्हाला कडेकडेने लोकांच्या घरासमोरून जावं लागतं. त्यामुळे इथे लवकरात लवकर पाण्याचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला पाहिजे आणि इथे लाईटचं पण आणि रस्त्याचं पण काम लवकरात लवकर झालं पाहिजे, नाहीतर मग आम्ही महानगरपालिकेसमोर आंदोलनाला उभे राहू.
पे लाइट नहीं है, अंधेरे में कीड़े मकोड़े निकलते हैं, जानवर निकलते हैं, बच्चे खेलते हैं, लाइट नहीं है, पानी नहीं है, थोड़ा दिक्कत हो रहा है और रोड भी नहीं है। मुझे ये सब सुविधा चाहिए। हम सब औरतों का बाहर में घूमना, अभी कैसा बारिश हो जाता है, पानी जमा हो जाता है, मच्छर आ जाते हैं, उससे आदमी को बीमारी हो जाती है, इसकी वजह से हमको बचाव चाहिए।
आणि आम्हाला त्यांनी ते महानगरपालिकेवाले काही रिएक्शन घेत नाही. आम्हाला रस्ता, लाईट आणि पावसाळा झाला की घंटागाड्या यायला प्रॉब्लेम होतो, शाळेच्या मुलांच्या व्हॅन यायला प्रॉब्लेम होतो. हे समस्या आमच्या सुटल्या पाहिजे. लाईट, रस्ता,
आणखीन काय अडचण?
पाणी पण येत नाही आम्हाला वेळेवर.
मोटरसायकल स्लिप होती.
पाण्याचे पण खूप प्रॉब्लेम चालू आहे आमच्याकडे आता.
शहरामध्ये पाटील पार्कच्या बाजूला बालाजीनगरच्या समोर राहतो.
आमचा हा एरिया तुम्ही बघू शकता, पाठीमागे पण खूप लाईटचा प्रॉब्लेम आहे. आम्ही महानगरपालिकेमध्ये कंप्लेंट देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला लाईट दिलेली नाही. संध्याकाळच्या वेळेला आमच्या मुलांना बाहेर खेळता सुद्धा येत नाही, कारण की कंटिन्यू साप येतात. मागच्या वेळेला इथे चेंबरची लाईन पण फुटली होती. चेंबरचं पाणी सगळं माझ्या घरापुढून गेलं होतं, पूर्ण घाण इथं साचली होती. त्याच्यानंतर आमच्या घरामध्ये साप पण निघाला होता. कंटिन्यू आमच्या घरामध्ये बेडूक, साप, गोम या सगळ्या गोष्टी जात असतात. मग आम्ही काय करायचं? कंप्लेंट कुठे द्यायची जर तुम्ही आमच्या कंप्लेंट घ्यायला तयार नाही? परत पाण्याची पण आम्हाला इतकी समस्या आहे की पाणी सुद्धा आम्हाला येत नव्हतं 2-3 महिन्यापासून. कंटिन्यू टँकरवाल्यांना फोन करायला लागायचे, त्यांना खूप बोलावं लागायचं की मीटर काढून न्या वगैरे, तेव्हा ते आम्हाला पाणी द्यायचे. अशा भरपूर समस्या आहे आमच्या, तर त्या लवकरात लवकर सोडवाव्या. तसं आम्ही तांबे सरांना सांगतो आहे, त्यांच्या मदतीने ते सोडवण्याचा प्रयत्न करताय. तसं बाकीच्यांनी पण लवकर त्याच्यावर ऍक्शन घ्यावी.
आमचा पुढचा पवित्रा असा असणार आहे की आम्ही आता आजच सातपूर विभागीय कार्यालयात माननीय विभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की या समस्यांसाठी गेल्या 4-5-6 वर्षापासून आम्ही निवेदनं देतोय, मागणी करतोय, परंतु ते त्याला कुठलीही सकारात्मक दाद देत नाही आहे. तर आम्ही त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहे. तसं पत्र आज आम्ही त्यांना देऊन आलेलो आहे. कारण गेल्या काही वर्षापासून ही जी सगळी वसाहत निर्माण झालेली, हिला नवीन नवीन म्हणता म्हणता आज 5-6 वर्षे लोटत आलेले, काही ठिकाणी 4 वर्षे, काही ठिकाणी 5 वर्षे. परंतु शहरात ठिकठिकाणी नवीन लाईट बसवल्या जातात, गट्टू बसवलं जातं, रस्त्याचं काम केलं जातं. आमच्याच परिसराकडं दुर्लक्ष का केलं जातं? आज लाखो रुपये खर्च करून या लोकांनी याच्यावरती हजारो रुपयाचे हप्ते करून घेतलेले आहे. दर महिन्याला त्यांना काबड कष्ट करावं लागतं, महिलांना कामाला जावं लागतं, मुलांचं शिक्षण पण बघावं लागतं. हे सगळं करत असताना आज घरापर्यंत कसं पावसाची ही परिस्थिती जर या शहरामध्ये निर्माण झाली असेल तर याला नेमकं जबाबदार कोणाला पकडायचं? पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी अक्षरशः गेल्या वर्षी आपण सगळ्या मीडियाच्या बांधवांनी ती परिस्थिती हाताळली होती, दाखवली होती. अक्षरशः आपल्याला पायी पायी चालता येत नव्हतं. या ठिकाणी शाळेची स्कूल व्हॅन असेल, बस असेल, म्हणजे सिटी बस असेल आणि सिलेंडरची व्हॅन असेल किंवा आपली स्वतःची गाडी या ठिकाणी पोहोचू शकत नाही. कधी कधी खंत वाटते की आपण खरंच स्वतंत्र झालेल्या भारतात राहतोय का, की एवढ्या छोट्या गोष्टींसाठी 4-4, 5-5 वर्ष लढा देऊन nashik महापालिकेचे अधिकारी जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करताय. मी त्यांच्यावर आरोप करल की यातून नक्कीच त्यांचा काही फायदा नसेल म्हणून ते दुर्लक्ष करताय, परंतु या सामान्य लोकांच्या जीवाशी ते खेळताय. इथं लाईट नसल्यामुळे साप, विंचू, कुत्रे, चोऱ्या माऱ्या अशा घटना घडताय. लहान लहान मुलं रात्री घराच्या बाहेर त्यांना निघता येत नाही. आज यांचं जर शाळेपासून या व्हॅन नाही आल्या, स्कूल बस आल्या नाही, शाळेपासून जर हे वंचित राहिले तर या सुशिक्षित भारताचा जो टक्का वाढवायचा आहे तो मागे राहणार आहे आणि त्याला जबाबदार हे nashik महानगरपालिकेचं प्रशासन असणार आहे. तर कुबेर स्वामी पेट्रोल पंप ते या घाटोळमळ्यापर्यंत जो रस्ता आहे, करोडो रुपये खर्च केल्याचं सांगितलं जातं किंवा कुठेतरी छापून येतं, परंतु त्याच्या जे आम्हाला त्या खोलात जायचं नाही आहे, परंतु त्या ठिकाणी आज पायी पायी चालणं मुश्किल आहे. आम्ही तुम्हाला करोडोचे रस्ते आम्हाला करून द्या सांगत नाही, कारण ते आम्हाला खडीकरणाची करून तर डागडुजी करून तर द्या.
आम्ही तुमच्या काही वैयक्तिक तुमच्या खिशातून काही मागत नाही, परंतु आम्हाला एक स्ट्रीट लाईट तर लावून द्या. आज आमच्या बाकीच्या भागामध्ये जुने पोल काढून त्या ठिकाणी नवीन पोल लावण्याचं काम चालू आहे. मी साहेबांना सांगितलं, साहेब कमीत कमी ते पोल 6 महिन्यांनी चेंज करा, परंतु आमच्या या परिसरामध्ये अतिशय या ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, माता माऊल्या अतिशय कष्टाने चिखलातून हातात चपला घेऊन घरात जाऊ राहिले. तिथं आम्हाला 10-20 लाईटचे पोल द्या. मंजूर होतंय, मंजूर होणार आहे, टेंडर निघणार आहे, याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठलं आश्वासन भेटत नाही. वेळेत निर्णय घेतला नाही तर आम्ही nashik महापालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार आहे. त्याला पूर्ण जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला nashik महानगरपालिकेचं प्रशासन जबाबदार राहील.
निवेदन देतेवेळी विभागीय अधिकाऱ्यांशी आपली आज काय चर्चा झाली आणि
विभागीय अधिकाऱ्यांशी चर्चा आमची झाली, परंतु विभागीय अधिकारी डायरेक्ट हातबले. त्यांनी सांगितलं की माझ्या हातात काहीच नाही, नळ कनेक्शन मंजूर करायचं सोडून माझ्या हातात काही नाही आहे, तुम्ही आयुक्त साहेबांकडे जावं लागेल तुम्हाला. अशा पद्धतीने अधिकारी ज्यावेळेस उत्तर देत आहे आमच्यासारख्या सामाजिक एखाद्या छोट्या कार्यकर्त्याला, म्हणजे सामान्य नागरिकांनी कोणाकडे जायचं? आमची तुम्हाला सगळं मीडियाला विनंती आहे की याचा पाठपुरावा आपणही करावा आणि प्रशासनाला ही जी काही वस्तुस्थिती ही लक्षात आणून द्यावी. पाण्याची समस्या अशी या ठिकाणी की सगळ्या कनेक्शन जे आहे ते 1, 1.5, 2 इंची पाईपलाईन टाकलेले आणि त्याच्यावर शेकडो घरांना पाणी दिलं जातं. ती मंजुरी नेमकी कशा पद्धतीने दिली जाते की एवढ्या छोट्या पाईपलाईनवरती एवढे लोक पाणी कसं घेणार आहे? कधी कधी 2-2, 3-3 दिवस पाणी या ठिकाणी येत नाही, या लोक टँकरनी पाणी भरताय. म्हणजे असं झालंय की शहरात राहतोय की गावाकडे राहतोय, ग्रामीण भागात कुठेतरी सुखवस्ती भोगायला भेटेल म्हणून शहरात आलेले या सगळ्या नागरिकांना दिवसभर काबाड कष्ट करून संध्याकाळी कुठेतरी 20 लिटर पाणी कोणी आपल्याला देईल का, अशी दयनीय अवस्था झाली. त्यांना वाटतंय परत गावाला जायला पाहिजे, परंतु इथं एवढे लाखो रुपयाचे घरं घेतली ते घरी जाऊ शकत नाही आणि इथं व्यवस्थित जगू शकत नाही. इथून सातपूरचा मळे विभाग आणि नंदिनी नदी आणि पुढे गोदावरीला सर्व मलनिसरणचं पाणी त्या ठिकाणी सोडलं जात आहे. तुम्ही स्वतः त्याचा व्हिडिओ काढलेला आहे. गेल्या कोरोना काळामध्ये आपण स्वतः सर्व मीडियाच्या चॅनलनी त्याचं कव्हरेज घेतलेलं होतं आणि त्या अधिकाऱ्यांपुढे मांडलेलं होतं. त्यात कुठलीही त्यांनी डागडुजीसुद्धा केलेली नाही आहे. आज ह्या भागामध्ये डेंग्यूचे पेशंट्स तयार होत आहे, हजारो रुपये ते लोक दवाखान्यात खर्च करताय. आरोग्य विभाग देणार आहे त्यांना पैसे नाही देणार आहे, परंतु दूर फवारणी केली जात नाही, नाल्यांचा प्रश्न सोडवला जात नाही. हे सगळे कामं पावसाळ्याआधी करणं गरजेचं आहे. पावसाळी गटार असेल, ड्रेनेज लाईनी असतील, उघडे नाले असतील, हे सगळे यांनी पावसाळ्याआधी स्वच्छ करणं, साफ करणं गरजेचं आहे. जाणून बुजून याकडे दुर्लक्ष केलं जातं. सगळ्या जेवढ्या सार्वजनिक ओपन स्पेस आहे सगळ्यांचे तार कंपाऊंड तुटलेले, मोकाट जनावरं फिरताय, गवतं उगलेले, तिथं भंगार अवस्था झालेली अशी अतिशय.
तर या ठिकाणी सर्व महापालिकेचं प्रशासन हे फोल ठरलेलं आहे. महापालिकेचं प्रशासन याकडे कुठलंही लक्ष देत नसून त्या त्या आपल्या आपल्या आविर्भावामध्ये सगळं प्रशासन आपला अनागोंदी कारभार करत आहे, कारण त्याच्यावर कोणाचा अंकुश राहिलेला नाही आहे. आमची तुम्हाला विनंती आहे का तुमच्या माध्यमातून तरी त्यांचे डोळे उघडतील.
आम्हाला रस्त्याचा फार त्रास आहे. शाळेच्या मुलांसाठी व्हॅन आतमध्ये येत नाही. मेन रस्त्याला जायला 1-2 किलोमीटर जावं लागतं आम्हाला. परत सिलेंडरच्या गाड्या येत नाही, मग आम्हाला फोन करून तिथंच जावं लागतं ऑफिसला, तिथून सिलेंडर आणावं लागतं. आम्हाला फार त्रास आहे रस्त्याचा.
अजून
इथं पाणी पण भरून जातं, चालायला त्रास होतो.
घंटागाडी येते?
घंटागाडी येते 1-2 दिवसाआड येते, त्यांचा पण त्रास आहे. पाणी जर जमा झालेलं असलं तर घंटागाडी पण येत नाही.
किती वर्षापासून या समस्या?
आम्हाला 3-4 वर्षापासून जसं आम्ही राहायला आलेलो आहे तसा रस्त्याचा त्रास आहेच. चालायला तर येतच नाही पावसाळ्यामध्ये, नदी वाहते आमच्या इथे.
महानगरपालिकेने तुमची जर दखल घेतली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
हो, आम्ही तिथं जाऊन म्हणजे नगरपालिकेच्या समोर जाऊन आंदोलन करू की ना आम्हाला रस्ता करून द्या म्हणून. तर पाण्याचा पण आता दबाव खूप कमी आहे आधीपेक्षा. आधी तरी यायचं पण आता खूप बारीक पाणी येऊ राहिलंय.
सावकार, आम्हाला खूप रस्त्याचा त्रास आहे. लाईट तर आम्ही वारंवार सांगू राहिलो सगळ्यांना की लाईट लावा, लाईट लावा असं, कारण की किडो माकोडे खूप आमच्या इथे फिरता, लहान लहान मुलं खेळतात, तरी पण कोणीच आमची दखल घेऊन नाही राहिलं. गेले 4-5 वर्ष झाले आम्ही हा खूप त्रास सहन करू राहिलो. तांबे सर पण आमच्यासाठी खूप झटू राहिले, तरी पण त्यांना कुठल्याच गोष्टीचं काही उत्तर नाही मिळू राहिलं. आणि जर आम्हाला एवढ्या 8-15 दिवसात आमच्या व्यवस्थित नाही झालं तर आम्ही नगरपालिकेवर आंदोलन टाकू. Thank you.
बाहेर पडू नाही शकत.
दीदी, काय नाव तुझं?
हा, माझं नाव अंकिता सोनवणे. आम्ही इथे 4-5 वर्षापासून राहतो बालाजीनगरमध्ये. आम्हाला रस्त्याचा तर त्रास आहे, शिवाय स्ट्रीट लाईटचा पण खूप त्रास आहे. सेफ्टीचा खूप इश्यू होतो स्ट्रीट लाईट नसल्यामुळे, आणि लहान मुलांना पण आणि आमच्यासारख्या मुलींना आणि सगळ्यांनाच लाईट नसल्यामुळे खूप इश्यू होतो. सो लाईट, रोडवे, लाईट, रोड आणि पाणी हे सगळं आम्हाला नीट पाहिजे, नाहीतर आम्ही आंदोलन करू.
रस्त्याचा जो प्रश्न आहे त्याचं कारण असं आहे की रस्त्याला बऱ्याच ठिकाणी जर पाहिलं तर खूप मोठे खड्डे पडलेले आहे, गाड्या जात नाही, बऱ्याचशा गाड्या ह्या ठिकाणी फेल झालेल्या आहे. आणि तसेच आता माझी एक मुलगी, ती सुद्धा पायाने जरा अपंग आहे, ती आहे वकील याच्यात आहे, तरी तिची गाडी त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. खास मला तिला पोहोचवण्यासाठी जावा यावं लागतं. आणि खूप म्हणजे आणि बऱ्याच ठिकाणी जे काही रस्त्यांनी जे आहे ना, बऱ्याच ठिकाणी विचूकाटे सुद्धा आढळलेले आहे, सर्प जाताना आढळलेले आहे. त्यामुळे खूप आणि रात्रीचे जे गरीब असे कामगार वर्ग आहे त्या कामगार वर्गांना खूप मोठा प्रश्न आहे. रात्रीचा या जायला खूप तिथं धोके निर्माण होत असतात त्यांना. त्यामुळे हा रस्ता होणं खूप गरजेचं आहे. आणि जर नाही झालं तर आम्ही ह्या परिसरातले सर्व लोक या त्या ठिकाणी महानगरपालिकेसमोर ठिय्या मांडून बसणार म्हणजे बसणार. दुसरा प्रश्न असा आहे की या ठिकाणी पाण्याचा जो प्रश्न आहे, पाणी इथं खूप कमी दाबाने येतं सर, कारण ते पाणी कधी कधी इतकं कमी दाबाने येतं ना, ते पूर्ण पाणी भरलं जातच नाही. त्यासाठी पाणी हे चांगल्या दाबाने आलं पाहिजे, कारण महिलांना खूप त्रास होतो काही संदर्भात, कारण ते पाणी पुरेसं पुरत नाही. त्यामुळे जास्त दाबाने कसं पाणी येईल याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. ते असं आहे की आमच्या ह्या परिसरामध्ये खूप म्हणजे लहान लहान मुलं आहे, हे लहान लहान मुलं इकडे तिकडे फिरत असतात. फिरल्यानंतर जे काही विचू काटे निघत असतात त्या विचू काट्याचा सुद्धा त्या लहान मुलांना उपद्रव होऊ शकतो आणि म्हणून प्रशासनाने एक दखल घ्यायला पाहिजे. या ठिकाणी लाईट ही बसवलीच पाहिजे, तेवढं मात्र काळजी घ्या. कारण आम्ही तांबे साहेबांकडे खूप वेळेस निवेदन दिलेलं आहे. तांबे साहेबांनी सुद्धा ते निवेदन बरेच वेळेस त्यांनी पुरवलेलं आहे, तिकडे दिलेलं आहे, पण प्रशासनाने योग्य ती दखल घेतलेली नाहीये. आता मात्र आम्ही याची पूर्णशः नोंद घेऊन आम्ही ठिय्या हे काम जर पूर्ण यशस्वीपणे झाले नाही तर आम्ही ठिय्या आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, याची नोंद प्रशासनाने घेतली पाहिजे. जय.
आणि पहिलाच पाऊस पडला होता, अक्षरशः आहे ना डायरेक्ट आहे ना म्हणजे रिक्षा अटकून गेली होती आणि रस्त्याचा पण खूप प्रॉब्लेम आहे. आता माझा मुलगा म्हणजे पहिलीलाच आहे, तिथं व्हॅन पूर्ण येते, ते बोलले का म्हणे तुमच्या इथे आहे ना खूप चिखल साचला आहे, आम्ही काही येऊ नाही शकत म्हणे.
रस्ते नसल्यामुळे.
हां, गाडी त्यांची आहे ना म्हणजे बस अटकून गेली होती. तर भाऊ आहे ना इथं लाईटचं आणि त्याचं आहे ना बहुत खूप भरपूर अडचणी आहे, तर पटकन सॉल्व व्हावं एवढी विनंती करतो बस.
आम्ही इथं भागीरथ पार्कला राहतो, पण इथं आता पहिला पाऊस पडला आणि पूर्ण रस्ता चिखलीने भरला. पाणी तर एवढं गुडघ्या एवढं पाणी साचलं, रस्ता कुठं ते दिसतच नव्हतं. लोक जे इकडं राहतात ते सगळे एकमेकांच्या दारातून भिंत ओलांडून जायचा प्रयत्न करायचे, पण ते पण किती जाणार. पाऊस आला तर एवढं असं वाटतं की आम्ही खेड्यापाड्यात राहतो की सिटीमध्ये राहतो तेच कळत नाही. तर ते रस्त्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा अशी विनंती आहे. आणि दुसरं एक मुद्दा असा की रात्रीचं स्ट्रीट लाईट पण नाही आहे इथं. बाजूलाच नाला आहे, नाल्यातून साप, सर्प, साप किंवा बाजूला शेती पण आहे, मोकळं पटांगण आहे, बिबट्या वगैरे येण्याची भीती असते. मागं चोरांचा पण उपद्रव होता इथं. तर ते त्यासाठी नाईट लॅम्प किंवा स्ट्रीट लॅम्प आम्हाला दिलं तर खूप चांगलं राहील आणि ते लवकरात लवकर द्यावं अशी विनंती.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.